गोदामाईच्या उगमापासून ते सागराच्या संगमापर्यंत स्वच्छता अभियानाची चळवळ व्यापक झाली पाहिजे, असं प्रतिपादन देवगडचे मठाधिपती भास्कर गिरीजी महाराज यांनी केलंय.
हे आपण अवश्य करा. देव प्रवास करा. ज्या वेळेला माणसं येतात त्यावेळेला आम्हाला आमच्याकडे तक्रार आली
गंगापूर तालुक्यातील जुने कायगाव येथील श्री रामेश्वर संस्थानतर्फे गोदावरी प्रकट दिनाच्या उत्सवानिमित्त आयोजित गंगापूजन सोहळ्यात ते बोलत होते. प्रकट दिनाच्या निमित्तानं गोदावरी नदीचे विधिवत पूजन झालंय व महाआरती सुद्धा करण्यात आली आहे.
ते आम्हाला स्पीकर लावून देत नाही. इथला जो नियम आहे तो आपण पाळला पाहिजे.
त्यानंतर भास्कर गिरीजी महाराजांनी गोदावरी नदीत स्वच्छता राखण्यासाठी मार्गदर्शन केलंय.
स्पीकर लावून देत नाही हे सांगता येते, स्पीकरच्या आवाजाने काय होतं हे तुम्ही सांगता येत नाही. म्हणून आपला त्रास दुसऱ्याला होऊ नये.
नदीत आपण कोणत्याही प्रकारचा कचरा टाकू नये असं आवाहन या प्रसंगी त्यांनी केलंय.
हे म्हणजे अनेक दावे असतात, दाव्याला माणसं आणायची गरज नाही. फक्त ओळखीचे माणसं पाहावं लागतात की हा आपला दावा, हा आपला दावा आहे.
यावेळी कैलासगिरीजी महाराज, बजरंगदास महाराज, बाळकृष्ण महाराज दिघे, दादा महाराज वायसळ, मारुती महाराज जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. गोदावरी स्वच्छता अभियानाचे प्रवर्तक डॉक्टर जनार्दन मेटे महाराज यांनी सांगितलंय, गोदावरीची आपण स्वच्छता राखणं हे देखील तिचं पूजनच आहे. गोदावरी माता नदी स्वच्छता कार्यासाठी राहुल कुलकर्णी, कायगावचे तलाठी सतीश क्षीरसागर यांचा या प्रसंगी सत्कार करण्यात आला. संस्थानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड यांनी गोदावरीची सपत्नीक पूजा केली आहे. यावेळी घाटावर सगळीकडे दिवेच दिवे लावण्यात आले होते. या दिव्यांचा प्रकाश होताच गोदामाईचं रूप उजळून निघालंय. बंडू काका गोसावी, चंद्रशेखर भिडे आणि मनीष देवळे यांनी पौराहित्य केलंय. यावेळी संतोष माने, प्रदीप भैया पाटील, कल्याण गायकवाड, भाऊसाहेब शेळके, भाऊसाहेब गवळी आदींची उपस्थिती होती. गोदावरी नदी स्वच्छ राखण्याचा संकल्प करून या सोहळ्याची सांगता करण्यात आली आहे. स्पेशल रिपोर्ट, उपसंपादक दत्तात्रय जोशी, Maharashtra Media, कायगाव.